आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani शहरातल्या दहा वर्षीय अल्पवयीन बालिकेवर तेवीस फेब्रुवारी रोजी नराधमानं केलेल्या बलात्कार प्रकरणाच्या निषेधार्थ आज जिल्हाधिकारी कार्यालयावर संतप्त हजारो महिलांसह नागरिकांनी मोठा निषेध मोर्चा काढला. परभणीतल्या लहुजी नगरातून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. हा मोर्चा मोठा मारुती मंदिर, शाही मस्जिद, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, तेथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात हा मोर्चा दाखल झाला. मोर्चातील संतप्त हजारो महिलांसह नागरिकांनी काळे झेंडे यावेळी फडकावले, तर कपाळास काळ्या पाट्याही लावल्या. काही मोर्चेकऱ्यांनी हातात फलकं झळकावून पोलीस प्रशासनाचा धिक्कार केलाय. त्याचबरोबर या नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा द्या, आरोपीची नार्को टेस्ट करा, बालिका अत्याचाराचा निषेध असो, फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवावा यासह विविध आशयांच्या मागण्यांचे फलक हे लक्ष वेधून घेत होते. मोर्चातील संतप्त नागरिकांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली. या मोर्चादरम्यान संतप्त मोर्चेकऱ्यांनी पुतळा परिसरातील आंदोलन स्थळावर ठिय्या आंदोलन केलं. या ठिकाणी विविध पक्ष, संघटना व संस्थांच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी तेरा फेब्रुवारी रोजी गरीब मुलीवर घडलेल्या अमानुष अत्याचाराच्या प्रकरणाचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला आहे. तर एका शिष्टमंडळाच्या मार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करत या संवेदनशील विषयाकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी मागणी देखील करण्यात आली आहे. शिक्षण हे केवळ परीक्षांच्या चौकटीत सीमित नसून सकारात्मक दृष्टिकोन आणि आनंदी जीवनशैली यासोबत जोडलं गेलं पाहिजे, असं प्रेरणादायी विचार जागतिक दर्जाचे प्लास्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठलराव लहाने यांनी मांडले. परभणीतल्या जिजाऊ ज्ञानतीर्थ शैक्षणिक संकुलामध्ये नऊ मार्च रोजी सायंकाळी जीवन सुंदर आहे, सकारात्मक शिक्षण व आनंदी शिक्षण या विषयावर त्यांचं विशेष व्याख्यान संपन्न झालं. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमा पूजनानं झाली. यावेळी परभणी परिसरातील आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या डॉक्टरांचा परभणी आरोग्यभूषण सन्मान देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये doctor Parmeshwar Jadhav, doctor Eknath Gabale, doctor Atul Jadhav, doctor Govind Rasal यांना सन्मानित करण्यात आलं. तर संस्थेचे सचिव तथा मुख्याध्यापक नितीन लोहट यांनी प्रास्ताविकात या व्याख्यानामागील उद्देश स्पष्ट केला. विद्यार्थ्यांनी सकारात्मक प्रेरणा घेऊन मोठी स्वप्न पाहावीत आणि ती साकार करण्यासाठी जिद्द ठेवावी यासाठीचा कार्यक्रम आयोजित केल्याचं नितीन लोहट यांनी यावेळी सांगितलं.
श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणितच्या वतीनं सात ते दहा मार्च दरम्यान परभणीतल्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम मैदानावर आयोजित केलेल्या मराठवाडा विभागीय कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत चर्चासत्र, मेळावे व विविध प्रदर्शनीसह शेकडो स्टॉलवर शेकडो मान्यवरांसह दररोज हजारो नागरिकांनी भेटी देऊन उदंड असा प्रतिसाद दिला. या महोत्सवामध्ये विभागीय कृषी प्रदर्शन व तज्ज्ञांचं चर्चासत्र आयोजित करण्यात आलं. विशेषतः नामांकित कंपन्यांची खतं, औषधं, आधुनिक यंत्रसामुग्री, सेंद्रिय व जैविक तंत्रज्ञान, शेती उपयोगी विविध अवजारं, केळी, कपाशी, टिश्यू कल्चर, बी बियाणं, पशुखाद्य, अपारंपरिक ऊर्जा, प्रक्रिया उद्योग, पॉलीहाऊस, कृषी विमा, बँक, कृषी पर्यटन व कृषी संबंधित वैविध्यपूर्ण बाबींचा सहभाग यावेळी लक्षवेधी ठरला आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
परभणीतील संजय गांधीनगर हा भाग घोषित स्लम असून या ठिकाणी पंचेचाळीस वर्षापासून नागरिक राहतात. ते मोलमजुरी करून त्यांचा उदरनिर्वाह करतात. तसंच डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम नगर हे महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाच्या पाठीमागं गेल्या पंचवीस ते तीस वर्षापूर्वी वसलेलं आहे. मात्र महापालिकेच्या जागेवर अनधिकृतपणे अतिक्रमण करून भोगवटा करीत जागा रिकामी करण्याबाबत महापालिकेनं त्यांना नोटिसा बजावल्या आहेत. त्या नोटिसा त्वरित रद्द करण्यात याव्यात अशी मागणी महापालिकेच्या आयुक्तांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर विकास लंगोटे, जाकीर अहमद खान, जयश्री खोबे, अक्षय देशमुख, अली खान, नागेश सोनपसारे, शेख अहमद, आतिक इनामदार, आकाश लहाने, नदीम काजी, अब्दुल जावेद, मुजाहिद मेमन, विश्वजित बुधवंत, अखिल काजी, कलीम अन्सारी आदींची नावं आहेत. ओडिसाची राजधानी असलेल्या भुवनेश्वर इथं भीम आर्मी संस्थापक अध्यक्ष खासदार चंद्रशेखर आझाद आणि राष्ट्रीय अध्यक्ष विनयरतन सिंग यांच्यावर झालेल्या जीवघेण्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ परभणी येथील जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात खासदार चंद्रशेखर आझाद आणि राष्ट्रीय अध्यक्ष विनयरतन सिंग, राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांना भारत सरकारनं सुरक्षा प्रदान करावी असे निवेदन देण्यात आले. यावेळी भीम आर्मीचे मराठवाडा उपाध्यक्ष महबूब शेख, परभणी जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर बनसोडे, नांदेड जिल्हा सचिव भीमराव हैबते, धम्मपाल, विशाल गायकवाड आदींची उपस्थिती होती. मराठवाड्यातील प्रगतिशील शेतकऱ्यांना मोदीपुरम उत्तर प्रदेश येथील शेती पद्धती संशोधन आणि विकास मंडळाचे राष्ट्रीय पातळीवर उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार प्रदान करण्यात आले आहेत. यामध्ये परभणी जिल्ह्यातील शेतकरी जनार्दन आवरगंड यांनाही पुरस्कार देण्यात आला आहे. हा पुरस्कार सोहळा भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या मोदीपुरम येथील भारतीय शेती संशोधन संस्थेमध्ये आयोजित पहिल्या आंतरराष्ट्रीय एकात्मिक शेती पद्धती परीक्षेच्या समारोप समारंभामध्ये नऊ मार्च रोजी देशभरातील विविध राज्यातील उत्कृष्ट शेतकऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले.
श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणीतच्या वतीनं सात ते दहा मार्च दरम्यान परभणीतल्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम मैदानावर आयोजित केलेल्या मराठवाडा विभागीय कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत वधूवर परिचय मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कृषी महोत्सवामध्ये रविवारी नऊ मार्च रोजी भव्य शेतकरी वधूवर परिचय मेळावा व पर्यावरण, प्रकृती व माहिती तंत्रज्ञान याविषयी चर्चासत्र आयोजित करण्यात आलं. त्यापैकी वधूवर परिचय मेळाव्याला चारशे पंचावन्न विवाह उत्सुक मुलामुलींची मोफत नोंदणी करण्यात आली, तर एकशे वीस जोडप्यांना विवाहासंदर्भात समुपदेशन करण्यात आलं. गुरुकुल पीठाच्या माध्यमातून आतापर्यंत तीन हजार पाचशे ते चार हजार मुलामुलींचे विवाह लावण्यात आलेले आहेत. ताडकळसच्या मुख्य बाजारपेठेत असलेल्या Radha machinery and general stores या दुकानाला रविवारी रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान अचानक लागलेल्या आगीमुळे या दुकानातील बांधकाम साहित्य, शेतीची अवजारं जळून खाक झाली आहेत. या आगीमध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपयाचं नुकसान झालंय. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पूर्णा नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या जवानांसह पोलीस आणि ग्रामस्थांनी तब्बल तीन ते चार तासाचा प्रयत्न केल्यानंतर ही आग आटोक्यात आली. सुदैवानं या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. परभणी तालुक्यातल्या ब्राह्मणगाव येथून दोन लाख सव्वीस हजार रुपयाची विद्युत केबल अज्ञात चोरट्यानं लंपास केली आहे. या प्रकरणी दहा मार्च रोजी परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. विकास सोनवणे यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. ब्राह्मणगाव इथं एबी केबलचं काम एक महिन्यापासून सुरू आहे. या कामासाठी एक हजार एकशे पन्नास मीटर केबल आणलं होतं. त्यातील काही केबल वापरण्यात आलं आणि उर्वरित आठशे सत्तर मीटर केबल हे गावात ठेवलेलं होतं. शुक्रवार सात मार्च ते शनिवार आठ मार्चच्या सकाळी नऊच्या दरम्यान अज्ञात चोरट्यानं हे विद्युत केबल चोरून नेलं असावं अशी फिर्याद देण्यात आलेली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय परभणी यांच्याकडून दुचाकी वाहनांसाठी लवकरच एम एच बावीस बी जी ही नवीन मालिका सुरू करण्यात येत आहे. इच्छुक नवीन वाहन खरेदी करणाऱ्या वाहनधारकांनी विहित नमुन्यात विहित पसंती क्रमांकाच्या शुल्काचा धनादेश उपप्रादेशिक परिवहन अधिकारी परभणी यांच्या नावे अकरा ते तेरा मार्च या कालावधीत दुपारी अडीच वाजेपर्यंत खिडकी क्रमांक अकरा सहाय्यक रोखपाल यांच्याकडे जमा करावेत असं आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी केले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती उत्सव समिती सुजाता कॉलनीच्या अध्यक्षपदी अक्षय भगवानराव जगताप यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. नऊ मार्च रोजी जयंती उत्सवाच्या अनुषंगानं बैठक घेण्यात आली. या बैठकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीची नवीन कार्यकारिणी निवडण्यात आली आहे. यात अध्यक्षपदी अक्षय जगताप, उपाध्यक्ष यशवंत इंगोले, कोषाध्यक्ष अरविंद भक्ते, सचिव प्रवीण वाघमारे, सहसचिव शंकर सावंत आदींची निवड करण्यात आली आहे. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून परभणी मेडिकल कॉलेज व आर पी हॉस्पिटल इथं जागतिक श्रवण दिन साजरा करण्यात आला आहे. जगात व संपूर्ण देशात सुरू असलेल्या राष्ट्रीय कर्णबधिरता निवारण उपक्रमाअंतर्गत मोफत कानाची ऑडिओमेट्रिक तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये एकशे त्र्याऐंशी रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. यामध्ये पंचवीस रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्याची गरज असल्याचं तपासणीअंती आढळून आलं. यावेळी परभणी जिल्ह्यासह शेजारच्या जिल्ह्यातून अनेक पालक आपल्या लहान बालकांना व कानाच्या समस्या असणारे बहुसंख्य रुग्ण हे आर पी हॉस्पिटल इथं आले होते. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी मेडिकल कॉलेज व आर पी हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांच्यासह डॉक्टरांची उपस्थिती होती. सोनपेठ तालुक्यातील सायखेडा येथील ट्वेंटी वन शुगर लिमिटेड साखर कारखान्याच्या वतीनं शेतकऱ्यांकडून घेण्यात आलेल्या पंचवीस हजार रुपये व त्या रकमेतून सभासदास्तव करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी आज दहा मार्च रोजी कान्हेगाव येथील गोदावरीच्या नदीच्या पात्रामध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात आलं. यावेळी कारखाना प्रशासनाच्या वतीनं लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलंय. घटनास्थळी तहसीलदार सुनील कावरखे, नायब तहसीलदार देवेंद्रसिंह चंदेल, पोलीस उपनिरीक्षक अजय किरकन यांच्यासह कारखाना प्रशासनाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. परभणी इथं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात अनिल गोरे, स्नेहल हरकळ यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी मेघा दुधारे, वनिता राऊत, उषा गायकवाड, सविता गायकवाड, सुनीता माने, गायत्री इजाते, वैशाली गायकवाड, चंद्रकला दुधारे, मनीषा गोरे, दत्ता दुधारे, बंडू मेहत्रे, प्रभाकर हरकळ, प्रशांत राऊत, विष्णू थोरात, मुक्ताराम दुधारे, अनिरुद्ध काळे, गजानन सोळंके, योगेश झाडे, परमेश्वर धनरे, रामचंद्र दुधारे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.